आजची रेसिपी बघा, आपण एकदम मस्त असं पॉन्जीदार, एकदम पॉन्जी जालीदार एकदम ढोकळा बघ बघणार आहोत ढोकळा. तर जास्त काही भांड्यांचा घाट न घालता एकाच भांड्यामध्ये आज आपण ढोकळा बघणार आहोत आणि साहित्य पण आपल्या घरामध्येच असतंच. एकदम साधा सिंपल आजचा ढोकळा आहे आणि एकदम मस्त रेसिपी आहे. आपली रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करा, रेसिपी करून बघा मग कमेंट करा आणि तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा. रेसिपी खूप साधी सोपी आहे, खूप सुंदर आहे. माझ्या चॅनलवर खूप छान छान अशा रेसिपी आहे, तर तुम्ही फॉलो करा, व्हिडिओ बघा आणि बघितल्यानंतर एक लाईक करत जा. आणि चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी सुरुवात करण्या अगोदर आपण पूर्वतयारी तुम्हाला मी सांगते. ढोकळा करण्याच्या अगोदर म्हणजे ढोकळ्याचं बॅटर रेडी करण्याच्या अगोदर मी एका साईडला पाणी ठेवलेलं आहे गरम करत. आणि हे बघा मी टेन घेतलेला आहे केकचा, स्क्वेअरचा. ढोकळ्यासाठी भ म्हणजे स्क्वेअरच घेत जा, भांडं कोणतं पण तुम्ही घेत असाल ते, कारण कट करायला खूप सोपं पडतं आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतं. म्हणून चौकोनी असेल तेच भांडं घ्या. आता माझ्याकडे हे केकचं आहे भांडं, तर मी हेच घेते आहे. तर ह्याला बघा मी पूर्णपणे ऑइलिंग करून घेतलेली आहे, पूर्ण ह्याला ऑइल केलेलं आहे. हे पूर्वतयारी आहे, ही आपण पहिला सर्वात अगोदर करून ठेवायची. तर आता हे मी भांडं साईडला ठेवून देते. इकडे बघा हे आपलं मोठं घरामध्ये जे मोठं भांडं असतं मिक्सर मिक्सरचं ते घेतलेलं आहे. छोटं भांडं घ्यायचं नाही, मोठं भांडंच घ्यायचं. तर आपण ह्याच्यामध्ये सर्वात पहिला तीन चमचे तेल घेऊया. तेल बघा हे मोजूनच मी घेतलेलं आहे या चमच्याने. तीन चमचे आहे तेल. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा लहान चमचा वापरला, जो आपला नेहमीचा पोहे खाण्याचा असतो तो तर घेतला तर तुम्हाला सहा चमचे तेल लागेल. आता मी हा मोठा चमचा घेतलेला आहे म्हणून मी तीन चमचे घेतलेला आहे. आणि आता हे लिंबू सत्व आहे, हे दीड चमचा घेतलेला आहे. एका वाटीला एक चमचा हे वापरलं जातं. तर मी आता हे हा दीड चमचा आहे, तर मी हे लिंबू सत्व बघा हे असं साखरेप्रमाणे असतं, साखरेसारखंच दिसतं ते, पण ते चवीला खूप आंबट असतं आणि ह्याला सायट्रिक ॲसिड पण बोललं जातं. तर आता हे बघा हे मी तीन चमचे घेतले ह्याच्यात. तीन चमचे आपण पाणी घेऊया.
आणि ह्यामध्ये आपण किंचित हळद टाकायची आहे रंगासाठी. हळद जास्त टाकायची नाही आहे, नाहीतर ढोकळ्याला कलर एकदम असा लालसर येतो. ह्यामध्ये बघा आता आपण हळद टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये तीन चमचे पिठी साखर ॲड करायची आपल्याला. आता हे आपण चांगलं मिक्सरमधून फिरवून घेऊया. मिक्सरमधून बघा छान असं फिरवून घेतलेलं आहे, मस्त ते एकजीव झालेलं आहे. हे बघा आता ह्यामध्ये आपण दीड कप मी मै बेसन घेतलेलं आहे. हे बघा दीड कप. आणि हे असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, व्यवस्थित असं कप भरून घ्यायचं. तर आता आपण ह्याच्यामध्ये दीड कप घेऊया. आणि आता ह्याच कपामध्ये पाऊण कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे बघा पाऊण कप, पाऊण कप नेहमी लक्षात ठेवा, दीड कप बेसनाच्या पिठाला पाऊण कप पाणी, त्याच्या निम्मं घ्यायचं. बेसनाचं पीठ जेवढं असेल ना तेवढं निम्मं घ्यायचं. पाणी ढोकळ्यासाठी एकदम परफेक्ट होऊन जातं. तर आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया आणि हे पुन्हा एकजीव चांगलं करून घेऊया मिक्सरमधून. बॅटर बघा ढोकळ्याचा खूप मस्त असं तयार झालेलं आहे. हे बघा बघा जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, किती सुंदर झालेलं आहे बघा बॅटर. आणि भांड्यांचं जास्त हे पण नाही आहे, जास्त पसारा पण, एकाच भांड्यामध्ये मस्त केकचं बॅटर तयार. आता ह्यामध्ये आपण सोडा आपण ॲड करूया ह्याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ. आता बघा सोडा आपल्याला नेहमी शेवटी टाकायचा आहे आणि आपण तर पूर्वतयारी केलेली आहे. भांड्याला आपण ग्रीस करून घेतलेलं आहे ऑइलचं आणि एका साईडला गरम पाणी करत ठेवलेलं आहे एका भांड्यामध्ये, ते पण पाणी चांगलं असं उक उकळत आलेलं आहे. म्हणून आता मी ह्याच्यामध्ये शेवटचं आपण आता ह्याच्यामध्ये आपण सोडा ॲड करूया.
एक चमचा, हे बघा आता मी हा पोह्याचा जो आपण पोहे खातो कांदा पोहे, तो मी छोटा चमचा घेतलेला आहे, तो मी एक चमचा पूर्ण ह्याच्यामध्ये घेतलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. आता हे पुन्हा आपण फिरवून घेऊया. ढोकळ्याचं बॅटर बघा किती मस्त तयार झालेलं आहे. पुन्हा ते फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, आपण आता पटकन भांड्यामध्ये घेऊया. पीठ बघा मस्त छान असं हे झालेलं आहे फर्मेट. आता आपण कढईमध्ये ठेवूया. कढईमध्ये बघा पाणी चांगलं उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी ठेवलेली आहे. आता हे आपण ढोकळ्याचं बॅटर त्याच्यामध्ये ठेवूया आणि ते चांगलं आपण आता सतरा ते वीस मिनटं चांगलं हे असं वाफवून देऊया. आणि सुरुवातीचे दहा मिनटं तर अजिबात झाकण उघडायचं नाही आहे. ते चांगलं सेट झाल्यानंतर सोळा मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूया. ढोकळा बघा केक टेनमधून एवढा सुंदर निघाला आहे आणि किती मस्त एकदम पॉन्ची झाला आहे बघा. हे बघा किती मस्त निघाला आहे केकच्या भांड्यामधून आणि किती मस्त झाला आहे बघा एकदम. तर आता हा पूर्णपणे मी थंड करून घेतलेला आहे आणि ढोकळा पूर्ण थंड करूनच घ्यायचा आहे. तर आता एका साईडला आपण ह्याला वरून फोडणी देण्याची तयारी करूया. पॅन घेतलेला आहे बघा छोटासा, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करायचं आहे. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. ह्यामध्ये आपण राई टाकूया. राई पण चांगली तडतडून द्यायची, नाहीतर मग ती कच्ची राहते.
राई पण बघा छान अशी तडतडलेली आहे. तर त्यामध्ये आपण मी हे इकडे तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, असे त्याचे काप करून घेतलेले आहेत. मिरच्या पण चांगल्या तडतडल्या आहेत. त्यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. असं झाकण ठेवून द्यायचं म्हणजे ते फोडणी उडत नाही. कढीपत्ता मिरची बघा छान अशी तडतडलेली आहे. त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा सफेद तीळ घेतलेले आहे आपण. दोन चमचे साखर ॲड करूया. ह्याच्यामध्ये एकदम किंचित मीठ ॲड करूया, कारण आपण ढोकळ्यामध्ये ऑलरेडी टाकलेलं आहे मीठ. आणि ह्यामध्ये आपण आता अर्धी वाटीभर पाणी ॲड करूया. फोडणी बघा मस्त अशी एकदम खमंग झालेली आहे. तिला आता एकच मिनिट आपण जरा बॉईल करून घेऊया पाणी. फोडणी पण मस्त झालेली आहे. गॅस बंद करते आणि आता ह्याला थोडं आपण कोमट होऊन देऊया, मग आपण ढोकळ्यावर हे ॲड करायचं आहे. फोडणीवरून त्याला ढोकळ्यावर पसरवायचे आहे. हिला पूर्णपणे आपण थोडंसं कोमट करून घेऊया. फोडणी बघा मस्त झालेली आहे, ती थंड करत ठेवलेली आहे. फोडणी जरा थंड होते तोपर्यंत आपण ढोकळ्याचे चांगले असे पीस करून घेऊया. ढोकळा बघा कट करतानाच तुम्हाला समजत असेल किती छान असा पॉन्जी झाला आहे. ढोकळा बघा कट करायला एकदम इझिली जातो, म्हणून स्क्वेअर भांडं घ्यायचं. त्याचे पीसेस पण खूप छान असे होतात. मस्त झालेलं आहे हे बघा.
किती मस्त झाला आहे बघा ढोकळा. पॉन्स पण बघा किती मस्त आलाय छान त्याला. फोडणी बघा छान अशी जरा थंड झाली कोमट अशी की आपण ह्याच्यावर छान अशी ढोकळ्यावर अशी पसरून घेऊया. फोडणी बघा कोमट झालेली आहे. बघा मी बोट इझिली अशी त्याच्यामध्ये टाकू शकते, एवढी ती चांगली अशी कोमट झालेली आहे. आता त्यामध्येच आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला ढोकळ्यावर पसरवायला ती बरी पडेल. फोडणी मस्त तयार झालेली आहे. आपण ती पस पसरून घेऊया ढोकळ्यावर. ढोकळ्यावर बघा मस्त अशी फोडणी पसरवून घेऊया. किती मस्त दिसतंय ना, तेवढा ढोकळा खायला पण एकदम टेस्टी होतो हा. एकदम झटपट बघा, काही भांडी आपण जास्त पसारा काढलेला नाहीये, एका मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण केलेला आहे. मस्तपैकी ढोकळा, खमंग ढोकळा तयार झालेला आहे. एकदम पटकन होणारा आहे ढोकळा. ढोकळा बघा मस्त असा यम्मी खायला तयार आहे. किती छान दिसतो आहे ना. तर आता हे माझ्याकडे सर्विंग प्लेट आहे, मी ह्याच्यामध्ये एक दोन पीस काढून दाखवते. बघा किती मस्त ढोकळा एकदम मस्त तयार झालेला आहे. तर तुम्ही पण एन्जॉय करा रेसिपी. रेसिपी आवडल्यावर नक्की सबस्क्राईब करा, करून बघा, मग कमेंट करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा प्लीज. एक लाईक तुमचं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. मस्त झालेली आहे बघा, किती छान झालेली आहे रेसिपी. एन्जॉय करा. आता आम्ही पण एन्जॉय करते रेसिपी, तुम्ही पण बघा, एन्जॉय करा आणि रेसिपी करून बघा. Thank you.